नमस्कार. कैलासवासी विलास बांदिवडेकर चषक स्मृती 2025चा हा आंतरशालेय लेदरबॉल क्रिकेटचा अंतिम सामना भंडारी हायस्कूल विरुद्ध नामदेव शंकर कावले Achara high school English medium school त्यांच्यामध्ये होतो आहे. आणि त्या आपल्यासोबत आता इथे जे आयोजक आहेत, तसेच श्रीमती मिथिला विलास बांदिवडेकर मॅडम, त्यांचे कुटुंबीय, विलास बांदिवडेकर मित्रमंडळ, तसेच मालवण तालुका क्रिकेट असोसिएशन आणि आपण आपल्यासोबत आहेत मॅच ऑफिशियल सामनाधिकारी म्हणून इथे अजय शिंदे. आणि आता आपण जो टॉस उडवतोय आणि कर्णधार आहे अर्श मुजावर आणि करण बांदेकर.
मागणार कोण? तू मागणार? हा मागणार.
थांबा थांबा.
काय घेणार? मोठ्याने बोल.
हां, भंडारी हायस्कूलनी इथं टॉस जिंकला. तुम्ही प्रथम काय स्वीकारलं?
बॅटिंग.
आणि त्यांनी फलंदाजी स्वीकारली आहे. आणि तुमची टीम काय सेम आहे का? काय बदल आहे?
ती सेम आहे.
शुभेच्छा. आणि अर्श, तुमची टीम?
सेम आहे.
अंतिम सामना सुरू होतोय. त्यांनी भंडारी हायस्कूलनी प्रथम फलंदाजी स्वीकारलेली आहे. क्षेत्ररक्षण आपल्याला आचरा स्कूल करणार आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, malvan.